महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई Tuljabhavani मातेच्या मंदिरामध्ये आज पहाटे Simollanghan म्हणजेच Vijayadashami सण हा हजारो भाविक पुजारी यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. Tuljabhavani मातेनं महिषासूर राक्षसाचा वध केल्यानंतर आनंदोत्सव साजरा करण्यासाठी Simollanghan म्हणजेच Vijayadashami सण हा साजरा केला जातो. Tuljabhavani मातेचं माहेर असलेल्या Nagar हून देवीसाठी खास पलंग Palakhi आणली जाते. मंदिराभोवती प्रदक्षिणा घालून मंदिरातील Pimpalpara इथं देवीची Palakhi विसावा घेते आणि त्यानंतर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत पुढील 5 दिवस देवीचे Shramnidra सुरू होते. तर Tuljabhavani मंदिरामधून याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी Appasaheb shelke यांनी.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेल्या आई Tuljabhavani च्या मंदिरात Simollanghan मोठ्या उत्साहात पार पडतंय. सीमोल्लंघनाची देवीची Palakhi मिरवणूक आताच पार पडली असून राज्यभरातून भाविक आहेत ते सीमोल्लंघनासाठी देवीच्या मंदिरात दाखल झालेले आहेत. खरं तर महिषासुराचा वध केल्यानंतर देवी तो आनंद उत्सव साजरा करण्यासाठी मंदिराबाहेर पडते ही आख्यायिका आहे. आणि मंदिराबाहेर आल्यानंतर देवीच्या Nagar हून आलेल्या Palakhi पलंगातून देवीच्या मंदिराभोवती एक जी आहे ती प्रदक्षिणा काढली जाते. त्यानंतर हा जो Pimpalpara आपण पाहतोय त्या पिंपळपारावर देवी विसाव्याला थांबते आणि या ठिकाणीच तुळजापुरातल्या भोपे पुजारी मंडळाकडनं देवीच्या मानाच्या आरत्या ज्या आहेत त्या पार पाडल्या जातात. ही Vijayadashami ची सीमोल्लंघनाची परंपरा आहे आणि हा उत्सव साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात देशभरातून भाविक आहेत ते तुळजापुरात दाखल होतात. तोच आई राजाचा जयघोष आणि कुंकवानं अक्षरशः Tuljapur नगरी ही माखून निघालेली आहे. Appasaheb shelke, ABP majha, Dharashiv, Tuljapur.
तर तुळजापुरातील भोपे पुजारी मंडळाच्या महिला Simollanghan कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहात सहभागी होत असतात. त्यांच्याशीही बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, जाणून घेऊयात.
आम्ही दरवर्षी इथे येतो आणि सोहळा अशाच प्रकारे यावर्षी उलट जास्त उत्साहात आणि दरवर्षी ह्याच उत्साहात पार पाडला जातो. मेन तुळजापूरचे भोपे पुजारी त्यांचाच मूळ हक्क आहे की जे Palakhi घेऊन जाऊ शकता तेच मुख्य भोपे पुजारींचाच हात लागतो आणि तेच घेऊन जातात Palakhi आतमध्ये.
आनंद हा शब्दात सांगताच येणार नाही. हा आई भवानीचा सीमोल्लंघनाचा कार्यक्रम हे देवी वर्षातनं एकदा बाहेर येते. मूर्तीला 108 साड्या असतात. ती Palakhi जे Nagar हून Palakhi येते त्या पालखीमध्ये देवींची मूर्ती ठेवून Nagar मंदिराला एक प्रदक्षिणा होते. तो बघण्यासारखा जो आनंद आहे तो खूप तो शब्दात सांगता येणार नाही.
शब्दात तर सांगूच नाही शकत, एवढी ऊर्जा मिळते. अक्षरशः देवी बाहेर काढल्यानंतर अंगावरती शहारे येतात पूर्ण. आणि म्हणजे पूर्ण आमची पुजाऱ्यांना एवढी शक्ती देते आई की ते पूर्ण बिना काही संकट येतं आईला प्रदक्षिणा घालून आत निद्रेसाठी घेऊन जातात.